नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे. हे बघा मित्रांनो, थंड संध्याकाळची वेळ आहे, थंडीचा कडाका आहे. बापू विस्तव पेटवत आहे. आत्ता स्वतः विस्तव पेटवून जेवण खावण झालं, त्यामुळे हे विस्तव विजलं आहे. आत्ता आम्ही इथं बकऱ्या बांधल्या, बकऱ्या इथं शेकल्या होत्या. तो व्हिडिओ दुसऱ्या पहिल्या चॅनलवर टाकला आहे. हा व्हिडिओ या चॅनलवर टाकतो आपल्या ह्या चालू नवीन चॅनलवर, आमचं कुटुंब विलोगवर. तर हे बघा, सुमित्रा पुन्हा या बकरी बेंडता वाटते. सुमित्रा पाडरं आता बेंटा आहे वाटते ते, एक बिमार पाडरं त्याचं बेंटा अलग. तर बिमा बिमार पाडराले बकरे जाऊ जाऊ पडते, त्यामुळे त्याला अलग बेंट आहे, तिथं बेंडत आहे. आता हा इस्तो पेटवत आहे. थंडीचा कडाका वाढल्यामुळे शेकणं बरं राहते थोडंसं, अंगाले उष्णता आ ऊब मिळते अंगाले. तर हे आता केला इस्तो आम्ही. हे बघा चालू आहे आता आमचं शेकणं मस्तपैकी, चांगलं वाटतं शेकलं ते थोडंसं. आणि हे बघा आमच्या घरासभोवतालचं असं दृश्य आहे. मस्त रमणीय असं वातावरण आहे रातच्या टाईमले, जबरदस्त वाटते रातच्या टाईमले. हे बघा कसं वाटते सांगा. तुम्ही खेड्यामध्ये असता का शहरामध्ये असता सांगा तुम्ही. आणि गावाकडचं रात्रीचं दृश्य कसं वाटते, कसं वाटते तुम्हाला ते पण सांगा तुम्ही कमेंटद्वारे. आता शकतो हे मस्तपैकी मित्रांनो. हे रातच्या टाईमले गाव गावाकडं बाहेर झोपायला खूप मजा येते. म्हणजे बाहेर वातावरणामध्ये भलाही थोडंसं उष्णता असते, तर जेव्हा आपण झोपतो तेव्हा कधी कधी हवा सुटते. हवा सुटला का जबरदस्त झोप लागते आपल्याला, शांत झोप लागते आपल्याला. असं असते खेड्यातलं वातावरण रातच्या टाईमचं. वाचाय म्हणणं
हो.
का वाचव बेंडणं?
चांगलं झाका लागते ना त्याला, थंडी लागते.
हा थंडी लागते त्या पाटराले, चांगलं बेंडा लागते त्याले. बेंड ना झालं वाटते बेंडलं.
हं. पुन्हा ठेवायला लागते त्याच्या अंगावर काहीतरी.
बेंडलं आता हे पाडरू थोडंसं पुन्हा ठेवतो म्हणते सुमित्रा, म्हणते काही वस्तू हे बोले दानकडे हे ते.
थंडी येऊन जाते गर हे सुती ते
हा हो आणलं का मग पालवा आणून गेली सुमित्रा, पालवा आणते घरातले आणि बेंडते मस्तपैकी पाडलं आणते आता.
सगळ्यासाठी आणलं का पालव?
हो.
असं का?
जागा लागते, थंडी लागते पाडरायला.
हो, इकडे बघ सांग,
हे एक एकच टाकलं ना, एकच टाकला तर पुन्हा हे टाकतो.
आलं का ऐकू? असं का? येऊन जाऊन थेट दाखव पालं बस.
दोन टाकले तर.
एट बिनमेल लवकर पाडा. हां टाक मग पाडायला ते टाक टाक टाक.
हो.
असं आमचं वातावरण आहे मित्रांनो. पाडरा मडायला बेंड लागते, नाही तर ते खराब होते थंडीने पाडरं.
हे डेरिकाचेच कपडे आहे.
हां मग दव लागायचं त्या कपड्यानं, थंडी येते ते कपडे तेरी काटचे कपडे,
आता सुती कोटलं, सुती कोटलं टाकू.
सुती कपडे पाहिजे. तेच पाडू पहिलंच बिमार आहे ते पाडू पहिलंच.
सुती कपडा नाही आहे.
मग का भानगड आहे
जरा सुती कपडा कुठं आहे आता?
ते दव लागून जातं मग त्याला रातच्या टाईमले. मग आत्ता एवढं दव वाढला तर मित्रांनो तुमचं सुद्धा शेकणं चालू आहे का नाही? शेकोटी करून असं शेकत जावा थंड्या वातावरणामध्ये, बरं वाटते थोडंसं शेकलेलं तर.
रात्रभर पेटत असतं चांगलं, सकाळी पेटवायची काही गरज नाही.
हां राहील का पेटत जातं वर?
काय ते.
दोन तीन उद्या उद्या बंडीने नेतो, दोन तीन खोडं आणतो वावरी वावरून, नाही तर दोन तीन खोडं लावून ठेवायचे.
हम्म.
बाहेर आलं का शेकलं थोडंसं, आणि पाडं मग सकाळी सोलले बकऱ्या तर मग बकऱ्या शेकते मस्त. असं आहे ते. एक तर पाडू रात्री अपरात्री कवाय बोंबलते, रात्री अडीच वाजेपर्यंत मला झोप नाही, तरी येत असंच झोपच नाही.
आता ते सुती कपडेच नाही टाकायला त्याले, हेच टाकतो आता, जाऊ दे.
असं रात्री मध्ये कथा सुचली अडीच वाजेपासून तर सकाळपर्यंत मी कथा मनातल्या मनात लिखाण करत बसलो. लिंक लागली होती, अडीच वाजता बसून लिहिली असते ना, सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत संपूर्ण कथा लिहून पूर्ण होत होती माझी कथा.
झोपा त्याचं बसाचं टाकून आहे म्हणा.
एवढी जबरदस्त कथा सुचली मला इरसाल भूत नावाची.
बसा
पण सध्या लिहायला भेटत नाही अजिबात कोणत्या कथा क कादंबऱ्या का कविता नावनं सोडून दिलं मी.
बसाचं टाकून आहे म्हणा.
सपोर्टही नाही भेटला. आणि आतापर्यंत मित्रांनो शंभर दोनशे पुस्तकं लिहिली असते मी, कथा कविता कादंबऱ्याची वेगवेगळ्या विषयावर. पण त्याने असा वेगवेगळ्या ताणतणावामध्ये नावानं मी भरून गेलो, मी सोडून दिलं, मी वाचन सोडलं आणि लिखाणही सोडलं, मनच लागत नाही आता.
एकाग्रता भंग झाली. तरी सध्या मी लई मी तण तणाव सोडला. चौदा पंधरा वर्षाचं त्या दिवशी मी दाढी करायला गेलो तेव्हा ते पुस्तक वाचलं मी, सॉरी सॉरी पुस्तक नाही, पेपर वाचला. तर थोमनेस माली, तू आजपर्यंत पेपर वाचले नाही म्हणे, पहिलं ये म्हणे लहानपणी पेपर वाचायला शाळेमध्ये खूप वाचते म्हणे. दुपारी मी आवत वाहून दुपारी पेपर वाचायला जाऊ, पेपर वाचून जेवून पुन्हा आवताला जाऊ वावरामध्ये. आता इच्छा राहते, खोललं कोणतं पेपर कॅम्प्युटरमध्ये का कुठं कोणतं पुस्तक खोललं, एकाग्रता अजिबात नाही, त्यामुळे मनच लागत नाही. काल मी कॅम्प्युटरमध्ये पुस्तक खोललं, मी पुस्तक वाचतो म्हणून कॅम्प्युटर खोललं, पाच सहा गाणे वाजवले, दिलं बंद करून, मनच लागे नाही. असं सध्या चालते. तरी पण सध्या लई येत आहे एकाग्रता, त्यामुळे मला कोणते ना कोणते विषय सध्या सुचते, कथा, कविता, कादंबऱ्या सुचायला लागल्या सध्या. मा दहा बारा दिवसापूर्वी मला एक पुन्हा कथा सुचली होती. कथा अशी सुचली होती का त्या कथेवर एक चित्रपट बनू शकते, एवढी जबरदस्त कथा सुचली मला. आणि या वर्षामध्ये मी चौदा पंधरा वर्षानंतर पाच सहा कविता लिहिल्या मी. हे एक जमेची बाजू आहे माझ्या जीवनातली. पण कसं आहे, माझं कोणतंही लिखाण अप्रकाशित आहे. फक्त मी झेप नावाचा कविता संग्रह स्वतःच काढला, मी मी स्वतःच काढला होता. त्यानंतर काही मला हे प्रकाशक भेटले होते, सुधीर प्रकाशन अकोला, ते सांगे आणि आम्ही तुमचे पुस्तकं छापतो म्हणे. पण आता कसं आहे, संसाराच्या तगाऱ्यामध्ये एवढा गुरफटलेलो आहे, लिखाण करून कुठं पुस्तकं प्रकाशित करावं एवढा वेळ भेटत नाही आपल्याला. दोन पोटाची खळगी भरण्यासाठी वेळच नाही उरत आपल्याकडे. पहिलं आपले बाप काम करे, त्यामुळे काही ना काही वेळ आपल्याला भेटते, आपल्याला लिहायला भेटे, वाचायलाही भेटे. आता वाचायलाही वेळ नाही, लिहायलाही वेळ नाही, अशी आता कंडिशन आहे. बघा मित्रांनो, तर शिकतो थोडंसं आता, मग जाऊन झोपतो घरामध्ये.
गचटा आण ना. सरला का गचटा?
आणि बाबा फुगू ना बा थोडंसं.
अंधाराची वाटत नाही.
हां हो, आत्ता ते बापू ना अंधारामध्ये जाऊन आणलं, गीतचं अंधारामध्ये हात घालून आणलं कचटा.
तेच ते मग. राहू दे मग.
आता ठरवला का? बाकीचं संपलंच वाटते.
बोला मग.
जाऊ दे आता.
आता झोपाची वेळ आता. किती वाजले?
आत्ता धडका झाला होता. आ का माहिती किती वाजले आता, फोन चालू आहे. मग तुझ्या बाबा किती वाजले आता?
साडेआठ.
बापूचा फोन बिघडला, पैशाची कमतरता, त्यामुळे बापूने फोन घेतलाच नाही. मगच बिघडला उन्हाळ्यामध्ये, डिस्प्ले जाऊन आहे.
टी व्ही तर पंधरा सोळा झाले का का महिने महिने अंदाजे बारा तेरा महिने झालेच अंदाजे टी व्ही बंद आहे आमची. टी व्ही पाहणं बंद. आता कापूस विकल्यावर टी व्ही दुरुस्त करून आणून कापसाचे किती होणार पैसे पैसे म्हणा. आणि या फोन पुन्हा हा चालू आहे रेकॉर्डिंग. हा फोन नाही पुन्हा कसा आहे अपडेट व्हॅलिडिटी संपूर्ण याची, याला अपडेट येत नाही. एक येऊ नये अपडेट, पण विवो कंपनीचा फोन या जर अपडेट केला तर फोन खराब झाला, हँग झाला तर यूट्यूब चॅनल चालवायचं कसं, हे एक कंडिशन आहे. म्हणून मी याला अपडेट करत नाही. आता लई ॲप्सचं कामच करणं बंद झालं याच्यावर. काही मस्त काम ॲप्सनं काम करत नाही अजिबात. व्हिडिओ एडिटर व्ही एन करते थोडंसं, पण ते हँग मारते. आणि आपलं फिल्मोरा करते, पण फिल्मोरावर जास्त मोठा व्हिडिओ एडिट करता येत नाही, जास्त ते थोडंसं काम करत आहे.
पोपट झाला.
आणि व्ही एन तर काही तेवढं काही कामच करत नाही व्ही एन एडिटर.
जाऊ दे नसन ते.
असं आता आहे. आता फोन घ्यायची वेळ येऊन आहे. फोन नाही फोन घेतलेला कोण्या दिवशी मोबाईल माझं हे चॅनल हॅक होते का, कारण तर व्हॅलिडिटी संपूर्ण आहे माझ्या फोनची. बाबू कोणतं मला हे व्हर्जन बाबू आता फोनचं आठ अँड्रॉइड आठ चालू आहे हे व्हर्जन फोनमध्ये.
आठ अँड्रॉइड अँड्रॉइड
आता अकरा बारा का पंधरा तेरा काही काहीतरी आहे, मला ते तेवढं समजत नाही व्हर्जनविषयी, बाबू समजते.
तेरा. तेरा आहे चालू.
तेरा नाही तेरा व्हर्जन घ्यायला लागते आता मला. आणि व्हर्जन घेतल्याशिवाय जमत नाही ना, तर कोणत्या दिवशी चॅनल हॅक होईल ही भीती आहे आता. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, जेणेकरून जीवनाचा आमचा हा गाडा सुरळीत चालू राहील. नवीन फोनसुद्धा घेईन, नाहीतर एखादा D S L R camera घेईन, जेणेकरून आमच्या व्हिडिओची क्वालिटी पुन्हा वाढू शकेल. मागच्या कॅमे कॅमेऱ्याने व्हिडिओ काढला तर पुन्हा खराब निघते. ह्या कॅमेरा म्हणून सध्या मी जास्त याच कॅमेऱ्यानं व्हिडिओ काढत आहो. असं चालू आहे सध्या आमचं, आमची कैफियत अशी आहे सध्या.
उद्या दोन तीन फोड आणा लागते पुन्हा.
हा उद्या दोन तीन खोळा आणायचे मस्तपैकी लावून द्यायचे आणि मग पाट माटे शकते ना.
मग राहते पांढरं मांढरं शेकाली आपल्याला होते.
हो
आपल्याला शेकाली होते आणि पांढऱ्याला होते.
हो
दोन तीन खोडं आणून लावून द्यायचे.
लावाच लागते इथं मस्तपैकी खोड. मग
लगीत वावरात फोडा आणत नाही काही.
आता हातावर आणलं एक खोड मित्रांनो, बंडीने नाही नेली. आता उद्या बंडी घेऊन न्यायची आहे उद्या बंडी, दोन तीन खोळं आणतो, देतो लावून मस्तपैकी इथं राहते भेटत.
बंडी घेऊन घ्या उद्या. उद्या परवा बंडी घेऊन घ्या.
आणि पुन्हा एवढी पाडू बोंबलं रात्री अपरात्री तर मग त्याला शेकवता येते.
आता तसं झोपमोड दोघांची होते, पण जास्त स त्रास सुमित्राला जाते रातच्या टाईमले. जास्त सुमित्रा उठते रातच्या टाईमले, झोपमोड करते. आणि माझं कसं आहे, एकदा जी झोपमोड झाली की मला काही झोप लागत नाही, मग दोन दोन तीन तीन घंटे झोप लागत नाही. आणि रात्री झोप घेऊन लागे, पण मला एक कथा ते एक कथा सुचली होती इरसाल भूत नावाची. आता ते मला कथा एक दिवस लिहावा लागेल, पण कंडिशन असं आहे, वेळ भेटत नाही आपल्याला, त्यामुळे अनेक गोष्टी थंडी बस्त्यामध्ये आहे.
चल झोपा लागते. बाजा हातराच्या.
चला आता मित्रांनो, झोपाचा टाईम झाला. आता आमचा हा इस्तो आमचा इजला बघा, झोपतो आता मित्रांनो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच आमचे ब्लॉगिंग व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.